नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला केंद्र सरकारनं दिली मंजुरी. अधिकृत घोषणा होणार 15 ऑक्टोबरला. इंद्राणी मुखर्जीची प्रकृती अद्यापही चिंताजनक. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू. कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध न लागल्याच्या निषेधार्थ 6 कन्नड लेखकांनी परत केले पुरस्कार. आम आदमी पार्टीचे आमदार सोमनाथ भारती यांच्या विरोधात आणखी एक तक्रार दाखल. FTII मधल्या सद्यस्थितीला तिथले आंदोलक विद्यार्थी आणि हंगामी शिक्षक वर्ग कारणीभूत असल्याचा अहवाल. आणि आजही राज्यात अनेक भागात पावसाची हजेरी. परभणी जिल्ह्यात वीज अंगावर पडून 4 जणांचा मृत्यू. सविस्तर वृत्त. कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे, अशी माहिती केंद्रीय अवजड उद्योगमंत्री अनंत गीते यांनी दिली. याबाबतची अधिकृत घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू येत्या 15 ऑक्टोबरला करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वसई रत्नागिरी अशी नवी पॅसेंजर गाडी येत्या 15 तारखेपासून सुरू होणार असल्याचंही गीते यांनी आज सांगितलं. रत्नागिरी इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कोकणात केमिकल झोन निर्माण करण्याबाबत नव्यानं कोणताही निर्णय झालेला नाही, मात्र याबाबतचा निर्णय राज्य सरकारनं घ्यायचा आहे. कोयनेचं पाणी मुंबईला नेण्याबाबतही अद्याप निर्णय झाला नाही, असं गीते यांनी स्पष्ट केलं. जागुष्टे हायस्कूल इथं शिवसेनेत अशी सूचना त्यांनी केली. पालकमंत्री रवींद्र वायकर, खासदार विनायक राऊत हेही यावेळी उपस्थित होते. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये उत्कृष्ट भाषण केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. दहशतवादासह इतर अनेक जागतिक मुद्द्यांवर अतिशय समर्पक शब्दांमध्ये भारताची भूमिका त्यांनी मांडली आहे. भारतासोबत संवाद साधायचा असेल तर पाकिस्ताननं आधी दहशतवादी कृत्यांचा बिमोड करावा असं ठणकावलं आहे. याला आपण सहमत आहोत असं पंतप्रधानांनी ट्विटरवर लिहिलं आहे. शीना बोरा हत्याकांडातली मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी हिची प्रकृती चिंताजनक असून पुढचे 48 तास अतिशय महत्त्वाचे आहेत असं जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. तात्याराव लहाने यांनी सांगितलं. सध्या ती गाढ निद्रेत असून तिचा रक्तदाब आणि नाडी सामान्य आहे. ती जीवरक्षक प्रणालीवर नाही. तिला श्वास घ्यायला त्रास होत असल्यानं प्राणवायू पुरवला जात आहे असं डॉ. लहाने यांनी सांगितलं. तिच्या जठरातल्या द्रवात औषध आढळून आलं नाही. जर तिच्या शरीरात औषध विरघळलं असेल तर पुढच्या तपासण्या केल्यावर याचा छडा लागू शकेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आदेशानुसार या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात झाली आहे.
इंद्राणी मुखर्जीनं प्रमाणापेक्षा अधिक औषधाच्या गोळ्या घेतल्या का याबाबतचा तपास एका आठवड्यात पूर्ण केला जाईल आणि आवश्यक वाटल्यास त्याबाबत खटला दाखल केला जाईल, असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. कारागृह महानिरीक्षक बिपिन कुमार सिंग यांना याबाबतची चौकशी करण्याचे निर्देश कालच राज्य सरकारनं दिले आहेत. आपल्या अशिलाला रुग्णालयात भेटू दिलं जावं अशी मागणी करणारा अर्ज इंद्राणीच्या वकिलानं आज स्थानिक न्यायालयात केला. त्यावर न्यायालयानं तिच्या प्रकृतीबाबतचा अहवाल मागवला आहे. शीना बोरा हत्याकांड प्रकरण अतिशय गंभीर असून या तपासाची सूत्र आपण मुंबई पोलिसांकडून नुकतीच हाती घेतली आहेत, असं सीबीआयनं न्यायालयाला सांगितलं. मोबाईलवर पुढल्या वर्षीपासून दूरदर्शनच्या 20 वाहिन्या इंटरनेटशिवाय पाहता येणार आहेत. यामध्ये दूरदर्शनच्या लोकप्रिय वाहिन्यांसह खाजगी कंपन्यांच्या काही लोकप्रिय वाहिन्या पाहता येतील. यासाठी DVB-2 या तंत्रज्ञानाचा वापर डिजिटल टेरेस्ट्रियल टेलिव्हिजन सेवेमार्फत केला जाणार आहे. प्रसार भारतीनं याचा आराखडा माहिती आणि प्रसारण खात्याकडे पाठवला आहे. सध्या प्रायोगिक तत्वावर दिल्लीत याचा प्रयोग केला जाणार आहे. डीडी किसान या दूरचित्रवाणी वाहिनीनं यशस्वी शेतकऱ्यांबद्दलची माहिती लोकांसमोर आणावी, म्हणजे इतर शेतकऱ्यांना त्यामुळे प्रेरणा आणि आवश्यक ती माहितीही मिळेल, असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. आज नागपुरात त्यांच्या हस्ते डीडी किसान रथयात्रेचं उद्घाटन झालं तेव्हा ते बोलत होते. शेतकऱ्यांनी संपूर्णपणे पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता आधुनिक विज्ञानाची कास धरून नवनवीन प्रयोग करावेत, असं आवाहनही त्यांनी केलं. कृषी क्षेत्रात डीडी किसान ही दूरचित्रवाहिनी आमूलाग्र क्रांती घडवून आणेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आज राज्यात शुभारंभ झालेली ही रथयात्रा 11 राज्यांचा दौरा करून आली आहे. शेतीबाबत शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं आणि शेतीसंबंधी सरकारी योजनांची माहिती त्यांना देणं हा या रथयात्रेचा उद्देश आहे. कर्नाटकातले ज्येष्ठ विचारवंत MM कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध न लागल्याच्या निषेधार्थ 6 कन्नड लेखकांनी त्यांना मिळालेले पुरस्कार कन्नड साहित्य परिषदेकडे परत केले आहेत. कन्नड परिषदेचे अध्यक्ष पुंडलिक हलांबी यांनी आज बेंगळुरूत पत्रकारांना ही माहिती दिली. पुरस्कार परत करण्याऐवजी कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा माग लवकरात लवकर काढावा अशी मागणी या लेखकांनी सरकारकडे लावून धरावी असं आपण त्यांना सांगितलं. पण ते त्यांना मान्य न झाल्यानं पुरस्कार परत करण्याची त्यांची विनंती मान्य करावी लागली, असं हलांबी म्हणाले. वीरण्णा मालदिवलार, टी सतीश जावरेगौडा, संगमेश मोनासिंकाई, हनुमंत हलिगेरी, श्रीदेवी अलूर आणि चिदानंद साली या लेखकांना 22 नोव्हेंबर 2011 रोजी एका समारंभात साहित्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. त्या समारंभात कलबुर्गी यांना नृपतुंग प्रशस्ती हा मानाचा पुरस्कार देण्यात आला होता. याआधी कन्नड लेखक चंद्रशेखर पाटील यांनीही याच कारणास्तव त्यांना मिळालेला पुरस्कार परत केला होता.
आम आदमी पार्टीचे आमदार सोमनाथ भारती यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी आज दिल्लीच्या न्यायालयात आणखी एक तक्रार दाखल केली. गेल्या वर्षी 15 जानेवारीच्या मध्यरात्री घालण्यात आलेल्या एका धाडीदरम्यान पोलीस त्यांचं कर्तव्य बजावत असताना सोमनाथ भारती यांनी अडथळे आणले असा आरोप या तक्रारीत त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. याच धाडीदरम्यान 9 आफ्रिकी महिलांचा विनयभंग झाल्याचाही आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. सोमनाथ यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी 30 ऑक्टोबर ही तारीख न्यायालयानं निश्चित केली आहे. सध्या सोमनाथ भारती घरगुती हिंसाचाराच्या खटल्यासंदर्भात पोलीस कोठडीत आहेत. त्यांची पत्नी लिपिका मित्रा हिनंच हा खटला त्यांच्यावर दाखल केला आहे. दलित समाजाच्या विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन पक्षाच्या विविध गटांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे असं मत सोलापूरच्या महापौर सुशीला आबुटे यांनी आज व्यक्त केलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या गवई गटाच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त आज आयोजित करण्यात आलेल्या रिपब्लिकन पक्ष मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. आजच्या भांडवलदारांच्या युगात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी दलित समाजानं गटतट विसरून एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलं. या मेळाव्याला प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रधानमंत्री मुद्रा बँक योजना आजपासून चंद्रपूर इथं सुरू झाली. यावेळी केंद्रीय खतं आणि रसायन मंत्री हंसराज अहिर, वित्तमंत्री आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. देशातल्या लघु व्यावसायिकांना सुलभ रीतीनं कर्जपुरवठा व्हावा यासाठी मुद्रा बँकेची संकल्पना राबवली जात आहे असं अहिर यांनी स्पष्ट केलं. मेक इन इंडियाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी याचा उपयोग होऊ शकेल असं त्यांनी सांगितलं. छोट्या उद्योजकांना कर्ज वाटप करणाऱ्या बँकांचं कौतुक वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी केलं. बँकांनी गरजूंना पैशासोबत योग्य प्रशिक्षण देखील द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. FTII अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेमधल्या सद्यस्थितीला आंदोलक विद्यार्थी आणि संस्थेतला हंगामी शिक्षक वर्ग कारणीभूत आहे असं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या समितीनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. भारतीय वृत्तपत्र निबंधक SM Khan यांच्या नेतृत्वाखालच्या त्रिसदस्यीय समितीनं आपला अहवाल मंत्रालयाकडे सुपूर्द केला आहे. संस्था प्रशासनाबाबत समितीनं बचावाचा पवित्रा घेतला आहे. FTIचे संचालक प्रशांत पाठरावे यांना विद्यार्थ्यांनी घातलेल्या घेराव प्रसंगी पोलिसात दाखल केलेली तक्रार आणि विद्यार्थ्यांना झालेली अटक दुर्दैवी असल्याचं यात म्हटलं आहे. मात्र या प्रकरणाची ध्वनिचित्रफीत पाहिली असता संचालक पाठरावे यांची मानसिक अवस्था लक्षात येते. अशा अवस्थेत पोलिसांना पाचारण करण्याचा संचालकांना हक्क आहे असं अहवालात म्हटल्याचं विजय कुंभार यांनी सांगितलं. माहितीचा अधिकार या कायद्याखाली त्यांना हा अहवाल प्राप्त झाला आहे. या संस्थेत येणाऱ्या हंगामी शिक्षक वर्गानं फक्त शैक्षणिक कार्यात सहभागी व्हावं अशी सूचना या अहवालात करण्यात आली आहे. संस्थेत शैक्षणिक शिस्तीचं कठोरपणे पालन व्हावं या दृष्टीनं शैक्षणिक शिस्त समिती स्थापन करण्याची सूचनाही खान समितीनं केली आहे.
गेल्या महिन्यात पाऊस झाल्यामुळे बीड जिल्ह्यात रब्बी हंगामाची पेरणी मागील वर्षाच्या तुलनेत अधिक होईल असा कृषी विभागाचा अंदाज आहे. रब्बी हंगामात ज्वारी, हरभरा, तूर, करडई या पिकांची लागवड करण्याचं आवाहन कृषी विभागानं शेतकऱ्यांना केलं आहे.
बीड जिल्ह्यात खरीप हंगामात जून नंतर पाऊस न झाल्यानं या हंगामातली पिकं वाया गेली. दुबार पेरणी न करता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली शेतं मोकळी ठेवली. त्यातच सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस झाल्यामुळे रब्बी हंगामात गेल्या वर्षीच्या तुलनेत पेरणीत वाढ झाली आहे.
पहिलं पीक पेरलंच नाही पाऊस नसल्यामुळं. हे आता ज्वारी पेरायला लागलो. पाऊसच नाही, जनावराला खायला सुद्धा काही नाही. आता उगा पाऊस 2 दिवसात पडलाय म्हणून थोडासा चारा झालाय.
जिल्ह्यात एकूण 3,78,900 हेक्टर एवढं रब्बीचं क्षेत्र आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत झालेल्या 319 मिलीमीटर पावसामुळे हे क्षेत्र वाढून 6,13,000 हेक्टर इतकं होईल असा कृषी विभागाचा अंदाज आहे.
या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुरं आहेत, डेअरीचा धंदा आहे, दुग्ध व्यवसाय होत असल्यामुळे त्याला चाऱ्याचा मोठा प्रश्न होता. या चाऱ्याचा प्रश्न मिटवण्यासाठी रब्बी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्वारीच्या पिकाची आम्ही पेरणी करण्यासाठी शेतकऱ्याला सल्ला दिलेला आहे. जवळपास जिल्ह्यामध्ये 3,78,000 हेक्टरचं सरासरी क्षेत्र असताना मागच्या वर्षी तर साधारणतः 2,60,000 एवढे पेरा झाला होता, परंतु चालू वर्षामध्ये याच्या डबल पेरा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी जे काही उडीद, मूग, सोयाबीन या क्षेत्राखाली खरीपामधलं जे काही क्षेत्र होतं ते आता क्षेत्र पूर्णतः रब्बीमध्ये वाढत आहे.
हवामान. गेल्या 24 तासात राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसानं हजेरी लावली. परभणी जिल्ह्यात आज सलग दुसऱ्या दिवशी वीज अंगावर पडून 4 जणांचा मृत्यू झाल्याचं आमच्या प्रतिनिधीने कळवलं आहे. मुंबई शहर आणि परिसरात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. ठाणे, पालघर जिल्ह्यात तुरळक स्वरूपाचा पाऊस पडत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्येही हलक्या रिमझिम पावसाच्या सरी पडत आहेत. सिंधुदुर्ग आणि पुण्यात ढगाळ वातावरण असून नंदुरबार आणि बुलडाण्यात कोरडं वातावरण आहे. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 25, नागपूर 35 आणि 25, पुणे 31 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 21, नाशिक 31 आणि 22, कोल्हापूर 29 आणि 21, रत्नागिरी 31 आणि 23, सोलापूर 33 आणि 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला केंद्र सरकारनं दिली मंजुरी. अधिकृत घोषणा होणार 15 ऑक्टोबरला. इंद्राणी मुखर्जीची प्रकृती अद्यापही चिंताजनक. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी सुरू. कलबुर्गी यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध न लागल्याच्या निषेधार्थ 6 कन्नड लेखकांनी परत केले पुरस्कार. आम आदमी पार्टीचे आमदार सोमनाथ भारती यांच्या विरोधात आणखी एक तक्रार दाखल. FTII सद्यस्थितीला तिथले आंदोलक विद्यार्थी आणि हंगामी शिक्षक वर्ग कारणीभूत असल्याचा अहवाल. आणि आजही राज्यात अनेक भागात पावसाची हजेरी. परभणी जिल्ह्यात वीज अंगावर पडून 4 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. स्वच्छ भारत अभियानाला काल 1 वर्ष पूर्ण झालं. ग्रामीण भागात या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असताना मुंबईसारख्या महानगरांमध्ये या अभियानाला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचा सूर आहे. शहरात स्वच्छ भारत अभियान यशस्वीपणे राबवणं मुंबई महानगरपालिकेसमोर मोठं आव्हान आहे असं म्हणावं लागेल. यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे नेमक्या कशाप्रकारे योजना राबवल्या जात आहेत याविषयी अधिक माहिती देण्यासाठी पालिकेच्या उपायुक्त पल्लवी दराडे यांना 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.